वसंतराव देसाई आजराच्या अध्यक्षांनी घेतली केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट. इको झोन आणि उपपदार्थ निर्मिती प्रकल्प उभारणीचा विषय, अडचण लवकर दूर होण्याची शक्यता बळावली.
वसंतराव देसाई आजरा साखर कारखान्यास आर्थिक सक्षम करण्यासाठी साखरेबरोबर उपपदार्थ निर्मिती प्रकल्प उभारणे अत्यंत गरजेचे आहे. परंतु कारखाना कार्यस्थळ असलेली गवसे व दर्डेवाडी ही गावे शासनाच्या इकोझोनमध्ये येत असल्याने उपपदार्थ निर्मिती प्रकल्प उभारणीत अडचणी येत आहेत. हा विषय आजरा कारखाना व्यवस्थापनाने यापूर्वीच खासदार शरद पवार यांच्या निदर्शनास आणून दिला होता. त्यांच्या सूचनेनुसार कारखाना अध्यक्ष मुकुंद उर्फ उदयसिंह देसाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दिल्ली येथे केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान कारखान्याची स्थापना 1990 साली झाली असून त्यानंतर तब्बल 16 वर्षांनी इको सेन्सिटिव्ह झोनचा आदेश झाला आहे. ही बाब मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी नामदार भूपेंद्र यादव यांनी आपल्या प्रस्तावाबाबत सकारात्मक निर्णय घेऊन कारखान्यासमोरील उपपदार्थ प्रकल्प निर्मितीमधील इकोझोनची अडचण निश्चित दूर केली जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर राष्ट्रीय सहकार विकास निगम नवी दिल्ली येथे मुख्य संचालक साखर VK Dubshi, assistant director Mohammed Faizal यांचीही भेट घेऊन कारखान्यास अजून कमीत कमी व्याजदराची कोणती कर्जे उपलब्ध होतील याबाबतची माहिती घेऊन त्यांच्या अटीशर्तीबाबत चर्चा केली. या पार्श्वभूमीवर कारखान्यास इको सेन्सिटिव्ह झोनमधून सवलत मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. तसेच या प्रकल्प उभारणीमुळे आजरा कारखाना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याची संधी असल्याचे अध्यक्ष श्री देसाई यांनी सांगितले. या भेटीवेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुभाष देसाई, संचालक उदयसिंह पवार, कार्यकारी संचालक संभाजी सावंत व कन्सल्टंट श्री मेगाने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.